हल्ल्याचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांचा तपास सुरू असून हल्लेखोराचा शोध हा घेतला जात आहे. प्रथम निदर्शनी असं दिसून आलंय की हल्लेखोरानं चोरीच्या उद्देशानं घरात प्रवेश केला असावा, मात्र सैफच्या झालेल्या झटापटीत त्याला हल्ला झाला. या घटनेमुळे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मधील हम साथ साथ हे चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान झालेल्या काळवीट शिकार प्रकरणाचीही आठवण होते, ज्यात सलमान खान, सैफ अली खान, तब्बू, सोनाली बेंद्रे आणि नीलम यांच्यावर आरोप झाले होते. बिश्नोई समाजानं या प्रकरणात मोठी भूमिका बजावली होती, कारण काळवीट हा त्यांच्या धार्मिक श्रद्धेचा भाग आहे. सैफ अली खानवरील हल्ल्याचा आणि बिश्नोई समाजाच्या संतप्त प्रतिक्रियांचा काही संबंध आहे का हे तपासण्याची गरज आहे. पोलिसांनी या दिशेने तपास सुरू केलाय, मात्र अद्यापही कोणतीही ठोस माहितीही समोर आलेली नाही. सैफ अली खान यांच्या कुटुंबातील सदस्य पत्नी करीना कपूर खान, मुलगी सारा अली खान आणि मुलगा इब्राहिम अली खान रुग्णालयात उपस्थित आहेत. सिद्धार्थ आनंद आणि एन्काउंटर स्पेशालिस्ट अधिकारी दया नायक यांनीही रुग्णालयात यांनाही रुग्णालयात पाहिलं गेले. सैफ अली खान यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या चाहत्यांना संयम बाळगण्याचं आणि अफवांवर विश्वास न ठेवण्याचं आवाहन केलंय. रुग्णालय प्रशासनानेही सैफ यांच्या प्रकृतीबाबत अधिकृत माहिती देण्याचंही आश्वासन दिलंय. मुंबई पोलीस आणि गुन्हे शाखेचं पथक हे हल्लाखोराचा शोध घेत आहे. सीसीटीव्ही फुटेजची तपासणी सुरू आहे. पोलिसांनी सैफ अली खान यांच्या घरातील सुरक्षा व्यवस्थेचीही चौकशी सुरू केली आहे.